अनंत टी देई रिफ्रेश हमी.
दिल्ली कथित मद्य घोटाळा प्रकरणात मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना दिल्ली राऊस अव्हेन्यू न्यायालयानं जामीन मंजूर केला आहे. दिल्ली सरकारच्या कथित मद्यविक्री घोटाळा प्रकरणात सक्तवसुली संचालनालयानं मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना 7 वेळा समन्स बजावले होते. मात्र अरविंद केजरीवाल हे चौकशीसाठी हजर झाले नव्हते. यानंतर ईडीकडून न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. याचिकेच्या सुनावणीवेळी न्यायालयाने मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना आज 16 मार्चला न्यायालयात हजर राहण्याचे आदेश दिले होते. न्यायालयाच्या आदेशानंतर मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आज न्यायालयात हजर राहिले. यावेळी न्यायालयाने 15,000 रुपयांच्या जात मुचलक्यावरती आणि 1 लाख रुपयांच्या वैयक्तिक जात मुचलक्यावरती जामीन मंजूर केला. याआधी या दिल्ली मद्य घोटाळा प्रकरणात ईडीकडून आम आदमी पक्षाचे खासदार संजय सिंह यांची देखील चौकशी केली होती. संजय सिंह यांच्या चौकशीनंतर त्यांना अटक झाली होती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.